मित्रांनो, आजचं जे कोळ्याचं नामांकित मैदान झालं, महाराष्ट्र केसरीचं मैदान, आज टिटवीचा विजय झाला, एक नंबर झालाय. आणि मागच्या वेळेला त्यांच्या भागात मैदान झालेलं सोनहिरा केसरी, त्या मैदानात पण टिटवीने एक नंबर केलेला. या बैलाचं एक वैशिष्ट्य आहे, ज्यावेळेस आटीतटीची लढत असती आणि मोठमोठे मैदान असतात त्यावेळेस बैल तुमचा इज्जतीसाठी पळतो तुमच्या आणि एक नंबर करतो.
हा बैल आता सांगायचं म्हणजे तो त्याच्यासाठी नाही पळत, हा माझ्यासाठी पळतो. ज्या दिवशी मला एक नंबर करायचा आहे किंवा मला काय घडवून दाखवायचं आहे, दुनियेनं आम्हाला डावलेलं असतंय, त्या दिवशी हो बैल दाखवतो की मालकासाठी काय करू शकतोय. आपलं चॅलेंज आहे या बैलावर. जोपर्यंत ह्यो बैल आहे तोपर्यंत कुणी चॅलेंज करायचं नाही आपल्याला. अमित पाटलाला या बैलावर चॅलेंज करायचं नाही. आपला बैल एक नंबरचा नाही, आपला दोन नंबरचाच आहे. पण भल्या भले एक नंबर म्हणतात ना, मी दररोज एक नंबर करणार, त्या दिवशी मला चॅलेंज करेल, माझ्या बैलाला करेल, त्या दिवशी माझा बैल दाखवणार सगळ्यासनी की काय आहे मी ते.
मित्रांनो, त्यांचं डोळं पाण्यानं भरले ती. ज्यावेळेस आनंद होत असतो मनापासून त्यावेळेस असे आनंद अश्रू येत असतात डोळ्यामध्ये. आज ह्या तुमच्या भागातलं मैदान, आज ड्रायव्हर कोण बसवलेला?
आज शुभम ड्रायव्हर होता. शंभूच बसणार होता ड्रायव्हर, पण शंभू जवळ पोटात बिघडलेलं आणि आजारी होता, त्यामुळे तो बसला आणि त्याला अशक्तपणा होता. नाहीतर शंभू 100% होणार होता. आणि शंभू महाराष्ट्र केसरी आमच्या डोक्यात करायचं होतं, पण ह्याच्या आधी झालाय. पण आमचं स्वप्न आहे त्याला महाराष्ट्र केसरी नाही करायचा, महाराष्ट्रातला एक मोठा ड्रायव्हर करणार आहे. मोठा मोठा म्हणजे जे म्हणतात ना मी ज्ञानी आहे, ही आहे, ते आहे, पण त्याला एक नंबरच्या बैलावर नाही बसवून करणार, दोन नंबरच्या बैलावर बसवून एक नंबरच्या गाड्या मारायला शिकवायचं त्याला. मी शिकवणार म्हणजे मी शिकवणार नाही, त्याच्यात कला आहे आणि तो कला दाखवणार दाखवणार या बैलाच्या माध्यमातून दाखवणार सगळ्या महाराष्ट्राला.
आता तुम्ही विजय पण बघितला आणि पराजय पण भरपूर बघितलेत. ज्यावेळेस विजय होत असतो त्यावेळेस सगळ्यांची अशी गर्दी झाली बैलाला बघाय, तुमच्यासोबत सगळे असतात. ज्यावेळेस पराजय होतो, विजयाचा आणि पराजयाचं दोन्ही काय सांगचाल?
आता विजयांचं म्हणलं आणि पराजयाचं म्हणलं आम्हाला काहीच वाटत नाही. कारण काय विषय, मी पैलवान आहे तो आहे, हारलो काय आणि पडलो काय, दररोज खिस्ता लढून दुसऱ्या मैदानात लढायचं मला माहित आहे. बैल पण माझा हारला काय जिंकला काय, दोन्ही पण सगळी जिंकायला झालेत. एक जिंकतो एक हारतो, एक जिंकतो एक हारतो. त्यामुळे इकता ही घ्यायचं नाही. ज्यावेळेस बैल खालनं सुटेल ना, जिंकला तरी नीट यायचं, निवांत यायचं, बिंदास. वाटलं काय आपल्या कपॅसिटी तर पुकरायचं बक्षीस, नाहीतर निवांत चहा पाणी करायचं. मार खाल्ला तरी यायचं बिंदास, नाश्ता चहा पाणी करायचं, सगळ्यासनी हसायचं. असं नाही की मार खाल्लाय म्हणून खचायचं आणि ते आपल्या बुद्धीतच पटत नाही. हारलोय ना उद्या जिंकल काय, आपण संपलोय का? आपण आहे ना, त्यामुळे कधी पण जिंकू. त्याला काय आहे, हारण जीत ती, पण हार जीत आयुष्यात पाहिजेलच. ज्या दिवशी हरतो ना ज्या स्पीडनं, त्याच्यात दुप्पट स्पीडनं जिंकायची तयारी मनात येते आपल्या.
मित्रांनो, आता त्यांनी सांगितलं, ह्यातनं ही शिकाय भेटते आपल्याला की ज्यावेळेस अपयश मिळत असतं ना त्यावेळेस कुठेतरी आपलीच तयारी चुकलेली असते, कुठेतरी आपलं नियोजन चुकलेलं असतं. पुन्हा एकदा नव्याने तयारी चांगली करून उतरायचं मैदानात आणि ज्यावेळेस चांगली तयारी करतो त्यावेळेस असं हे यश मिळत असतं.
100%. कारण का तर घरातल्यांची पण साथ लागते, मित्रमंडळांची भरपूर महत्वाचं मित्रमंडळांची साथ लागते आणि ड्रायव्हर असो बाकी सगळी म्हणजे पाक गुलालवाल्यापासून सोडणाऱ्यापासून. आज तुम्हाला सांगतो हा बैल माझ्याशिवाय सुटत नाही किंवा मी असलो तर बैल उडी घालत नाही किंवा बाकीच्या लिंगांना ही सगळी सोडायला झटत होती, पण हा बैल मारतोय. फक्त रोहित पैलवान म्हणून यापूरचा आहे, कोणी ह्या बैलाला जवळ येत नव्हता. एकमेव तो पोरगा म्हणजे जो स्वतःचा बैल असल्यागत मारून दे, काय करून दे, चप्पल तुटून दे काही, पण बैलाला झटतो का तर झटतो, जीवापाड झटतो. तो असल्यामुळेच बैल विन होतो. कारण का तर मेन सुट्टी आहे आयुष्यात, बैलाची सुट्टी आहे, तो सुट्टी करतो, त्यामुळे बैल हा जिंकतो. म्हणजे त्याचं एक 70-80% या बैलात यश आहे का तर यश आहे ह्या बैलात. आणि मित्रमंडळीचं म्हणशीला तर ह्या बैलाला लई गावातल्या बैलां पोरांचा जीव आहे. म्हणजे सुपण्यात असो, मुंड्यात असो, वाघावात असो, पुण्यात असो, खेडशिवापुरात, मुंबईत तर काही विषयच नाही. म्हणजे हा मुंबईत बैल म्हणजे वेगळाच आहे. म्हणजे काय म्हणतात म्हणजे असं वेगळाच टॉप मे पडण्यापेक्षा म्हणजे जे सांभाळतात ना ते म्हणजे घरातल्या पोरापेक्षा जास्त सांभाळतात.
मित्रांनो, आज त्यांनी सगळ्याच सहकाऱ्यांची नावं घेतली, कारण ज्यावेळेस सहकार्य असतात एका माणसाचं हे काम नसतं बैलगाडी क्षेत्र, हे सगळे सहकारी एकजूट करत असतात, चांगलं नियोजन करत असतात, त्यावेळेस असं यश मिळतं. आता पुढं पण तुम्हाला असंच यश भेटेल, मी ही शुभेच्छा करतो.